नमस्कार, मी प्राध्यापक गोवर्धन उबाळे, भूगोल विभाग, विवेकानंद कॉलेज कोल्हापूर, आपणा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण साधनसंपत्ती भूगोल या विषयातील पहिल्या टॉपिकमधील साधनसंपत्तीचे वर्गीकरण हा पाठ पाहणार आहोत. याआधी आपण साधनसंपत्ती म्हणजे काय आणि साधनसंपत्ती भूगोल म्हणजे काय याचा थोडासा आपण काय करणार आहोत, उहापोह करणार आहोत. यामध्ये निसर्गामध्ये उपलब्ध असणाऱ्या साधनांचा मानव आपल्या विकासासाठी उपयोग करून घेतो आणि अशा साधनांनाच आपण काय म्हणतोय, साधनसंपत्ती म्हणतोय. आणि याच जी काही ही साधनं जी आहेत ती आणि मानवी आर्थिक प्रक्रिया, मानवी जीवन यांचा एकत्रित अभ्यास करणारे शास्त्र म्हणजेच काय आहे, साधनसंपत्ती भूगोल आहे. भौगोलिक घटक आणि साधनसंपत्ती यांचा सहसंबंध अभ्यासणारे शास्त्र म्हणजे काय आहे, साधनसंपत्ती भूगोल आहे. जागतिक स्तरावर साधनसंपत्तीचे जे काही वितरण होते, उत्पादन होते आणि त्याचा मानवी जीवनावर जो काही परिणाम झालेला आहे याचा एकत्रित अभ्यास किंवा अध्ययन हा विषय साधनसंपत्ती भूगोलाचा आहे. अशा विविध घटकांचा आपण काय करतोय, अभ्यास करतोय की ज्यामध्ये भौगोलिक घटक आहेत, मृदा आहे, विविध खडक आहेत, त्यानंतर वनस्पती आहेत, प्राणी आहेत, यांचाही आपण अभ्यास यामध्ये करतोय. त्याचबरोबर आपण बघितलं खनिज संपत्ती आहे, ज्या खनिज संपत्तीच्या जोरावर मानवानं काय केलेलं आहे, औद्योगिक क्रांती घडवून आणली, आधुनिक जनजीवन निर्माण केलेलं आहे. याचबरोबर जे काही आत्ताचा अत्याधुनिक वाहतुकीची साधनं आहेत ती जी काही निर्माण झालेली आहेत त्याच्या मागचं खनिज तेल, नैसर्गिक वायू यांचाही आपण अभ्यास करतोय. आत्ता सध्या ऊर्जेची गरज ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे, त्यामुळे ऊर्जाचे जे काही साधनं आहेत ती कमी पडत चाललेली आहेत. यावर पर्याय म्हणून अपारंपरिक ऊर्जा साधनंसुद्धा निर्माण केलेली आहेत की ज्यामध्ये सौर ऊर्जा आहे, पवन ऊर्जा आहे, याचाही अभ्यास आपण काय करतोय, या आपल्या साधनसंपत्ती भूगोलामध्ये करतोय. आता अशा विविध घटकांचा अभ्यास आपण साधनसंपत्ती भूगोलामध्ये करतोय. मग ह्या साधनसंपत्ती भूगोलातील विविध घटकांचा आपण वेगवेगळ्या आधारे काय करतोय, त्याचं वर्गीकरण तयार करतोय किंवा त्याला प्रकार तयार करतोय किंवा विविध प्रकारामध्ये त्याचं काय केलं जातंय, वर्गीकरण केलं जातंय. ते पुढीलप्रमाणे. हे तुम्हाला समोर दिसतंय साधनसंपत्तीचे वर्गीकरण. आता हे साधनसंपत्तीचे वर्गीकरण वेगवेगळ्या आधारावर केले जाते.
ते असे आधार 6 आहेत. पहिला आहे निर्मितीनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, दुसरा आहे स्वरूपानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, तिसरा आहे प्रमाणानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, चौथा आहे मालकी हक्कानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, पाचवा आहे जिवंतपणानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण आणि सहावा आहे उपलब्धतेनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण. यामधील आपण पहिला प्रकार पाहणार आहोत. आता यामध्ये पहिला प्रकार आहे निर्मितीनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण. म्हणजे विचार करा की जे काही साधनसंपत्ती आहे, जे काही साधनं आहेत, जे काही घटक आहेत, ते नेमके कोणी निर्माण केले? एकतर ते नैसर्गिकरित्या निर्माण झालेले असतात किंवा दुसरा भाग आहे म्हणजे मानवाने निर्माण केलेले असतात. मग यानुसार आपण काय केलेले आहेत, आपण दोन प्रकार तयार केलेले आहेत. एक नैसर्गिक साधनसंपत्ती आणि दुसरा आहे मानवी साधनसंपत्ती. त्यापैकी आपण नैसर्गिक साधनसंपत्ती पाहू. आता ज्या साधनसंपत्तीची निर्मिती निसर्गाद्वारे होते त्या सर्व साधनसंपत्तींना आपण नैसर्गिक साधनसंपत्ती असं म्हणतोय. त्यामधीलच हवा, मग त्या हवेमधले nitrogen, carbon, oxygen, ozone, hydrogen, methane हे संपूर्ण वायू म्हणजेच काय आहे, नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. त्यानंतर सौरशक्ती आहे, प्रकाश आहे, उष्णता आहे, हे जे काय आहे हे सुद्धा काय आहे तर नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. का तर निसर्गामध्ये निर्माण झालेले आहेत. त्यानंतर पाणी, पृथ्वीवर 71% भाग पाण्याने व्यापलेला आहे. तर समुद्र, महासागर, नद्या, सरोवरे, विहिरी, भूगर्भातील पाणी इत्यादी जे काही पाण्याचे स्रोत आहेत ते म्हणजे काय नैसर्गिक साधनसंपत्ती आहे. त्यानंतर मृदा आहे, वनस्पती आहेत, पशुपक्षी आहेत, त्यानंतर वन्य पशुपक्षी असतील, पाळीव प्राणी असतील, तर इत्यादी विविध घटकांचा काय झालेला आहे, नैसर्गिक साधनसंपत्तीमध्ये काय समावेश केलेला आहे. त्यामध्येच आणखी एक घटक म्हणजे काय तर खनिजे व साधनसंपत्ती. भूगर्भात सापडणारे विविध खनिजे, यामध्ये लोह खनिज, मॅंगनीज, तांबे, अभ्रक, सोने, चांदी, हिरा, तसेच ऊर्जा साधने, मग ती दगडी कोळसा असतील, खनिज तेल असेल, मग पेट्रोल, डिझेल, रॉकेल, त्यानंतर नैसर्गिक वायू इत्यादी विविध घटक हे निसर्गाने काय केलेले आहेत, निर्माण केलेले आहेत. त्यामुळे त्या सर्वांना आपण काय म्हणतोय, नैसर्गिक साधनसंपत्ती म्हणतोय. आता निर्मितीनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरणामध्ये दुसरा प्रकार आहे मानवनिर्मित साधनसंपत्ती.
काही साधनसंपत्ती मानवाने तयार केलेल्या आहेत. स्वतःच्या प्रगतीसाठी नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर करून विकासाची विविध साधने बनवलेली आहेत. यालाच आपण काय म्हणतोय, मानवनिर्मित साधनसंपत्ती. यामध्ये काय तर इमारती आहेत, ज्या मानवाने काय केलं आहे, मानव काय करतोय, राहण्यासाठी इमारती किंवा घराचा काय करतोय, वापर करतोय. आता फक्त राहण्यासाठीच तो इमारतींचा वापर करतोय का, तर नाही आहे. व्यवसाय असेल, नोकरी असेल किंवा विविध जसं की आपण शाळा, महाविद्यालय, दवाखाने, जिल्हा परिषद, कारखाने, उद्योग इत्यादी विविध इमारती आहेत. मग त्या मानवनिर्मित आहेत. हां, विविध नैसर्गिक घटकांचा आधार घेऊन त्यानं बनवलेल्या आहेत, पण त्या मानवाच्या हक्काच्या आहेत किंवा मानवानं तयार केलेल्या असतात, निसर्गनिर्मित तयार नाहीत त्या. त्यामुळे इमारतींना आपण काय म्हणतोय, मानवी साधनसंपत्ती म्हणतोय. त्यानंतर जे काही रस्ते आहेत, मानवाने काय केलं आहे, शेतीमधून, उद्योगातून किंवा व्यवसाय करण्यासाठी जो काही आपलं उत्पादन आहे, जो काही माल आहे, तो कच्चा माल असेल किंवा पक्का माल असेल, तर हे सर्व ने आण करण्यासाठी आपल्याला रस्त्यांची गरज आहे. मग यानुसार मग कच्चे रस्ते, पक्के रस्ते, ग्रामीण रस्ते, जिल्हा रस्ता, राज्य रस्ता, राष्ट्रीय महामार्ग इत्यादींचा काय केलेला आहे, इत्यादींची निर्मिती केली आणि त्याचा सर्वांचा समावेश हा मानवनिर्मित साधनसंपत्तीमध्ये केला जातो आहे. त्यानंतर लोहमार्ग असतील, मग अवजड मालांची ने आण करणे किंवा मानवाची वाहतूकसुद्धा करण्यासाठी लोहमार्गांचा वापर केलेला आहे. त्यानंतर वाहने मग इतर असेल, सायकल, स्कूटर, रिक्षा, ट्रक, मोटारी, आगगाडी, बोटी, जहाजे, विमाने इत्यादींचा समावेश मानवी साधनसंपत्तीमध्ये केला जातो. त्यानंतर जलसंचनाची विविध साधने असतील, मग ज्यामध्ये धरणे आहेत, कालवे आहेत, विहिरी आहेत, कूपनलिका आहेत, सरोवरे आहेत. मग ती स्वतः म्हणजे मानवनिर्मित जी काही सरोवरे असतील, जसं की कोल्हापूरमध्ये विचार केला तर रंकाळा आहे, किंवा प्रत्येकाच्या शेतामध्ये जर आपण विहीर पाहतोय, कूपनलिका पाहतोय, म्हणजेच बोरवेल पाहतोय, तर ही सर्व काय आहेत, मानवनिर्मित साधनसंपत्ती आहे. त्यानंतर विद्युत गृहे, वीज निर्मितीसाठी मानवाने विविध गृहे उभारली. त्यामध्ये जलविद्युत केंद्र, औष्णिक वीज केंद्रे, अणुऊर्जा केंद्रे, पवन ऊर्जा केंद्रे इत्यादींचा समावेश मानवनिर्मित साधनसंपत्तीमध्ये केला जातो. त्यानंतर दुसरं जे काही वर्गीकरणाचा प्रकार आहे तो म्हणजे स्वरूपानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण. नेमकं साधनसंपत्तीचं स्वरूप कसं आहे, आता ते काय आहे, दोन भागात विभागलेलं आहे, म्हणजे त्याचे पण दोन प्रकार पडतात. त्यामध्ये एक आहे सुप्त साधनसंपत्ती आणि दुसरं आहे व्यक्त साधनसंपत्ती. म्हणजे काय, आता सुप्त साधनसंपत्ती म्हणजे काय, तर ज्या साधनसंपत्तीचा मानव स्वतःची आर्थिक गरज भागवण्यासाठी सध्या तरी उपयोग करत नाही, म्हणजे साधनसंपत्ती आहे पण तो उपयोगात अजून आणलेली नाही आहे, म्हणजे त्याचा वापर हा काय करणार आहे, भविष्य काळामध्ये तो करणार आहे. अशा साधनसंपत्तीला काय म्हणतोय आपण, सुप्त साधनसंपत्ती असे म्हणतोय. जसे की आपली जे काही खनिज संपत्ती वगैरे आहे ते आता सध्या वापरात आणलेली आहे ती नाही आहे, पण साठे आहेत साधनसंपत्तीचे, मग पेट्रोल, डिझेल किंवा खनिज संपत्ती विविध ठिकाणी आहे, तर त्याचे साठे आहेत, पण आपण आत्ता सध्या वापरलेली नाही आहे, त्यामुळे त्याला आपण काय म्हणतोय, सुप्त साधनसंपत्ती म्हणतोय. त्यानंतर दुसरा आहे व्यक्त साधनसंपत्ती. म्हणजे काय, ज्या साधनसंपत्तीचा मानव स्वतःची आर्थिक गरज भागवून घेण्यासाठी सध्या उपयोग करतोय. बघा, सध्या उपयोग करतोय म्हणजे आत्ता वर्तमान काळामध्ये त्याचा उपयोग तो करत आहे. अशा प्रत्येक साधनसंपत्तीला आपण काय म्हणतोय, व्यक्त साधनसंपत्ती असे म्हणतोय. ओके, त्यानंतर तिसरा जे काही वर्गीकरण आहे ते आहे. आता या ठिकाणी आपण काय केलेलं आहे, थोडंसं पहिल्या पॉईंटमध्ये आपण प्रमाणानुसार घेतलेलं आहे, पण तिथं मालकी हक्कानुसार साधनसंपत्तीचे आपण वर्गीकरण पाहतो. तर मालकी हक्कानुसार आपण इथं पाहतोय. आता मालकी हक्क म्हणजे त्या साधनसंपत्तीचा मालक कोण आहे, ओनर कोण आहे, याच्यानुसार आपण काय केलेलं आहे, साधनसंपत्तीचे तीन प्रकार तयार केलेले आहेत. ओके, तर त्यामधला पहिला आहे खाजगी साधनसंपत्ती. खाजगी म्हणजे काय, तर काही साधनसंपत्ती ही व्यक्तिगत मालकीची असते. मग ती एका व्यक्तीची असेल किंवा दोन व्यक्तीची असेल किंवा म्हणजे एक व्यक्तिसमूहाची असेल, बरोबर आहे. तर यानुसार मग त्याला आपण काय म्हणतोय, खाजगी साधनसंपत्ती म्हणतोय. असं कुठलं, तर एक आहे शेतजमीन आहे, बरोबर आहे. इमारती असतील, मग त्या राहत्या इमारती असतील किंवा एखाद्या वेळी काय आहे, शाळा महाविद्यालय यांच्या इमारती असतील, पण त्या खाजगी पाहिजेत, गव्हर्मेंटच्या नाही आहेत. ओके, त्यानंतर उद्योग असेल, कारखाने असतील. तर हे जे काही साधनसंपत्ती आहे जी काही एका व्यक्तीकडे किंवा दोन व्यक्तीकडे किंवा व्यक्तिसमूहाकडे असते, तर त्याला आपण काय म्हणतोय, खाजगी साधनसंपत्ती असं म्हणतोय. ओके, त्यानंतर त्यातलाच दुसरा प्रकार आहे राष्ट्रीय साधनसंपत्ती. म्हणजे काही साधनसंपत्ती देशाच्या मालकीच्या असतात, तिला राष्ट्रीय साधनसंपत्ती म्हणतात. उदाहरणार्थ काय, तर आपल्याजवळून एक पंचगंगा नदी गेलेली आहे, तर ही नदी असेल, राधानगरी जंगल आहे, जंगल, डोंगर, पर्वत, पर्वतीय भाग, त्यानंतर रस्ते, लोहमार्ग, खनिजे, ऊर्जा साधने, विद्युतगृहे, धरणे, शासकीय प्रशासकीय इमारती, जसं की आपल्या इथं काय आहे, जिल्हा परिषदची इमारत आहे, कलेक्टर ऑफिसची इमारत आहे, तहसील ऑफिसची इमारत आहे, अशा विविध इमारती आहेत. त्यानंतर शासकीय महाविद्यालय, जसं की राजाराम महाविद्यालय आहे. शासकीय विद्यालय म्हणजे जी काय आहेत, गव्हर्मेंटचे स्कूल आहेत. शासकीय दवाखाने आहेत, जसं की आपल्या इथं कोल्हापूरमध्ये CPR आहे, इचलकरंजीमध्ये IGM आहे. तर या सर्वांचं जे काही साधनसंपत्ती आहे त्यांचं ओनर कोण आहे, स्वतः सरकार आहे, म्हणजे त्या देशाचं सरकार. त्यामुळं देशाची साधनसंपत्ती आहे, देशाची मालकी हक्क त्याच्यावर असतो आहे, त्यामुळे त्याला आपण काय म्हणतो आहे, राष्ट्रीय साधनसंपत्ती म्हणतो आहे. त्यानंतर आपण पाहणार आहोत त्यातलाच तिसरा प्रकार म्हणजे जागतिक साधनसंपत्ती. आता ही जागतिक साधनसंपत्ती म्हणजे काय, तर आपण काय करतोय, तर यामध्ये तर आपण काही साधनसंपत्ती खाजगी किंवा राष्ट्रीय या दोन्हीही असू शकत नाहीत. मग अशा साधनसंपत्तीवर जगाचे काय आहे, नियंत्रण असते. तर अशांना आपण काय म्हणतोय, जागतिक साधनसंपत्ती. आता यात उदाहरण कुठलं येईल, तर एक आहे सागर साधनसंपत्ती, म्हणजे समुद्र आहेत, महासागर आहेत, ध्रुवीय प्रदेश आहेत आणि अवकाश आहे. या सर्वांना काय केलं आहे, जागतिक साधनसंपत्ती म्हणून संबोधलं गेलेलं आहे. सागरावर कसं आहे बघा, ह्या एक आहे एखादा देश आहे, त्याच्या किनारपट्टी एक काय 100 किलोमीटरचा एरियापर्यंतचा जो काही प्रदेश आहे तो त्या देशाची मालकी असते. पण जे काही नंतर राहिलेला संपूर्ण समुद्र आहे, महासागर आहे, त्याच्यावरती जागतिक काय आहे, ओनरशिप असते. म्हणजे ते कोणाच्याही कुठल्याही देशाची खाजगी मालमत्ता नसते, व्यक्तीची नाही आणि एखाद्या देशाची नाही आहे. तर त्याच्यावरती जागतिक स्वरूपाचं काय आहे, ओनरशिप असते. त्यामुळे त्याला आपण जागतिक साधनसंपत्ती असं म्हणतोय. त्यानंतर ध्रुवीय प्रदेश, ध्रुवीय प्रदेश कुठल्याही देशाचे मालकीचे नाही आहेत. का, तर या ध्रुवीय प्रदेशामध्ये म्हणजे कुठलेही देश नाही आहेत किंवा लोक राहत नाही आहेत, बरोबर आहे. मग त्या ठिकाणी काय केलेलं आहे, अशावरती फक्त संशोधन केंद्र उभारलेले आहेत प्रत्येक देशाने. तर ते सुद्धा जागतिक स्वरूपाची काय आहे, साधनसंपत्ती. आणि अवकाश, अवकाशाचा विचार केला तर अवकाश संपूर्ण काय आहे, हे जागतिक स्वरूपाचं काय आहे, साधनसंपत्ती आहे की ज्याच्यावरती जगाचा हक्क आहे, एखाद्या देशाचा किंवा एखाद्या वैयक्तिक व्यक्तीचा असा काही अधिकार नसतोय. तर अशाला आपण जागतिक साधनसंपत्ती म्हणतोय. ओके, त्यानंतर आहे त्यानंतर आपण पाहणार आहोत म्हणजे प्रमाणानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, म्हणजे नेमकं प्रमाण कसं आहे, किती प्रमाणात साधनसंपत्ती सापडते याच्यानुसार आपण त्याचे दोन प्रकार पाडतोय. तर त्यामध्ये एक आहे मर्यादित साधनसंपत्ती आणि दुसरं आहे अमर्यादित साधनसंपत्ती. मर्यादित साधनसंपत्ती म्हणजे काय, की पृथ्वीवरती अनेक साधनसंपत्ती मोठ्या प्रमाणात, मुबलक प्रमाणात आढळतात, पण त्यांचं स्वरूप काय आहे, मर्यादित. जसं की खनिज संपत्ती आहे किंवा पेट्रोलियम पदार्थ आहेत. आता हे कसे असणार आहेत? आत्ता सध्या आपल्याला काय वाटतंय, आहेत आपल्याला पुरे, म्हणजे पुरे होणारे आहेत, परिपूर्ण आहेत, पण काही काळानंतर, काही दिवसानंतर, काही किंवा काही वर्षानंतर ते नष्ट होणार आहेत, बरोबर आहे. म्हणजेच काय, मर्यादित स्वरूपाचे आहे. आणखी उदाहरण म्हणजे मृदा असेल, वनस्पती असेल, प्राणी असतील, हे सुद्धा काय आहेत तर मर्यादित स्वरूपाची साधनसंपत्ती. मृदेचा आपण आता विचार केला, गेली 10,000 वर्ष आपण शेती करतोय, तर आता शेतीची जी काही सुपीकता आहे ती सुपीकता खालावत चाललेली आहे. म्हणजेच काय, मृदेचा काय झालेला आहे, जे काय परिपक्वपणा आहे तो कमी होत चाललेला आहे, म्हणजेच निकृष्ट दर्जाची मृदा होत चाललेली आहे. एक वेळा संपूर्ण पडीक जमीन जर झाली तर काय होणार आहे, परत निर्माण करणं खूप अवघड आहे. म्हणजेच मर्यादित स्वरूपाची ही काय आहेत, साधनसंपत्ती आहेत. त्यानंतर अमर्यादित साधनसंपत्ती. अमर्यादित साधनसंपत्ती म्हणजे काय, की जे काही साधनसंपत्ती आहेत किंवा जे काही साधनं आहेत ती मुबलक प्रमाणात, मोठ्या प्रमाणात आणि निरंतर चिरंतर चालणारे आहेत, ते कधीही संपणार नाही आहेत. अशांना आपण काय म्हणतोय, अमर्यादित साधनसंपत्ती. यालाच आपण अक्षय साधनसंपत्ती असे सुद्धा म्हणतोय. अक्षय म्हणजे ज्याचा क्षयच होणार नाही आहे त्याला आपण काय म्हणतोय, अमर्यादित साधनसंपत्ती. उदाहरणार्थ जर विचार केला तर सौरशक्ती आहे, प्रकाश आहे, उष्णता आहे आणि पाणी आहे. आता पाणी तुम्ही म्हणाल की सर पाणी कमी पडतंय, पाऊस जर कमी झाला तर पाणी कमी मिळणार, पण आपण फक्त फ्रेश वॉटरचा आपण विचार करणार नाही आहे, तर जे काही समुद्रामध्ये, महासागरामध्ये पाणी आहे ते पाणी अमर्यादित स्वरूपाचे आहे. पृथ्वीवरचा 71% भाग हा काय आहे, पाण्याने व्यापलेला आहे, त्यामुळं आपण त्याचा विचार करतो, त्यामुळे अमर्यादित साधनसंपत्ती आहे. ओके, त्यानंतर आपण पाचवा प्रकार पाहणार आहोत, तो आहे म्हणजे काय, तर जिवंतपणानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण. आता जिवंतपणानुसार म्हणजे काय, म्हणजे नेमकं या साधनसंपत्तीमध्ये जीव आहे की नाही आहे याचा आपण विचार करतो. तर याच्यासाठी दोन प्रकार तयार केले गेलेले आहेत. त्यामध्ये एक सजीव साधनसंपत्ती आणि दुसरा आहे निर्जीव साधनसंपत्ती.
आता या सजीव साधनसंपत्तीमध्ये काय केलं जातं आहे, म्हणजे ज्या साधनसंपत्ती काय आहेत, जी सजीव आहेत म्हणजे जीव आहेत, तर त्याला आपण काय म्हणतोय, सजीव साधनसंपत्ती. यामध्ये वनस्पती, प्राणी, पक्षी, कीटक, विविध सूक्ष्मजीव आणि याचबरोबर काय आहे, मानवसुद्धा यामध्ये येतो की ज्याला जीव आहे, ओके, ज्याची वाढ होते, तर याला आपण काय म्हणतोय, सजीव साधनसंपत्ती म्हणतोय. आता तुम्ही म्हणाल कीटक, त्यानंतर सूक्ष्मजीव हे कसे काय साधनसंपत्ती असतील, तर आपले जे काय पर्यावरण आहे, पर्यावरणामधील परिस्थितिकी आहे, इकोसिस्टीम, ते इकोसिस्टीम जर चालायची असेल तर मृदा, वनस्पती, प्राणी, त्यानंतर सूक्ष्मजीव, त्यानंतर जे काही कीटक आहेत, या सर्वांचा एकत्रित काय आहे, एक सिस्टीम बनलेली आहे की जे काय करते, निसर्ग चालवत असते. जर एखादा दुसरा भाग जर यातला नष्ट झाला तर यावरती जे काही पर्यावरणीय असंतुलन ते निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात अनर्थ निर्माण होऊ शकतो, अनर्थ होऊ शकतो. त्यामुळे काय आहे, हे सगळेच काय आहेत, साधनसंपत्तीच आहेत. ओके. त्यानंतर निर्जीव साधनसंपत्ती म्हणजे ज्यामध्ये जीव नाही आहे, मग यामध्ये मृदा आहे, खडक आहेत, पाणी आहे, खनिजे आहेत, पेट्रोलियम पदार्थ असतील, खनिज तेल आहे, नैसर्गिक वायू आहे, स्पेक्ट्रम आहे, असे विविध घटक आहेत की ज्यामध्ये जीव नाही आहे. तर अशांना आपण काय म्हणतोय, निर्जीव साधनसंपत्ती म्हणतोय. ओके. आणि त्यामधला लास्टचा भाग आहे तो म्हणजे उपलब्धतेनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण. मग यामध्ये आपण चार भाग तयार केलेले आहेत. त्यामध्ये अवकाश साधनसंपत्ती, सागर साधनसंपत्ती, भूपृष्ठावरील साधनसंपत्ती आणि भूपृष्ठाखालील साधनसंपत्ती. आता उपलब्धतेनुसार म्हणजेच काय की साधने जी आहेत किंवा साधनसंपत्ती आहे नेमकी कुठं उपलब्ध होते ती, यानुसार आपण काय करतोय, साधनसंपत्तीचे वर्गीकरण करतोय किंवा प्रकार आपण पाडतोय. त्यामध्ये अ आहे अवकाश साधनसंपत्ती. अवकाश म्हणजे आकाशामध्ये साधनसंपत्ती कुठली निर्माण होते, तर एक तर आहे हवा, हवेमध्ये विविध घटक आहेत, ऑक्सिजन असेल, नायट्रोजन असेल, कार्बन डायऑक्साईड असेल, मिथेन असेल, असे विविध वायू असतील. त्यानंतर सौरशक्ती आहे, प्रकाश आपल्याला मिळतोय, उष्णता आपल्याला मिळते, हे सर्व काय किंवा स्पेक्ट्रम आहे, जे काय विद्युत लहरी आहेत, सॉरी जे काय हवेमधल्या किंवा अवकाशीय लहरी आहेत की ज्यांचा वापर करून आपण रेडिओ, TV, mobile, internet यांचा आपण काय करतो आहे, उपयोग करून घेतो आहे. तर अशा विविध जे काही साधनसंपत्ती आहेत अवकाशामध्ये निर्माण झालेल्या आहेत, त्यामुळे त्याला अवकाशीय किंवा अवकाश साधनसंपत्ती असं म्हणतात. त्यानंतर ब आहे सागरी साधनसंपत्ती. यामध्ये काय आहे, समुद्रातील प्राणी आहेत म्हणजे मासे असतील, मासे आहेत, त्यानंतर मीठ आहे, क्षार आहे, खनिजे आहेत, सागरी वनस्पती आहेत इत्यादींचा समावेश आहे. आता यामध्ये बघा विविध प्राण्यामध्ये आपण कासव पाहतोय, त्यामध्ये मासे आहेत, मग माशांमध्ये विविध प्रकार आहेत तर ते आहेत. आता मासे जर निर्माण व्हायचे असतील म्हणजेच सागरामध्ये इकोसिस्टीम निर्माण व्हायची असेल तर त्यासाठी काय वनस्पती पाहिजेत, सूर्यप्रकाश पाहिजे, हे सगळं आलं. मग वनस्पती म्हणजेच प्लँक्टन आहे, आणि ह्या प्लँक्टन म्हणजेच त्यामुळं त्यांना खाऊनच मासे काय करतात म्हणजे त्यांचं अन्न, माशांचं अन्न म्हणजे ते वनस्पती आहे. त्यामुळे काय आहे, या वनस्पतीसुद्धा एक काय साधन संपत्ती आहे. त्यानंतर सागरामध्येच खनिज संपत्तीसुद्धा आढळते की ज्यामध्ये नैसर्गिक वायू आढळतात, पेट्रोलियम पदार्थ आढळतात. जसं की आपल्या इथं मुंबईजवळ काय आहे, बॉम्बे हाय, हे खनिज तेल क्षेत्र आपल्याला सापडलेलं आहे. तसंच अमेरिकेमध्ये आत्ता सध्या किनारवर्ती भागामध्ये मोठ्या प्रमाणात खनिज संपत्ती सापडलेली आहे. तर ओके, तर त्यांचाही आपण समावेश हा सागर साधन संपत्तीमध्ये करतो. त्यानंतर तिसरा प्रकार आहे भूपृष्ठावरील साधन संपत्ती. भूपृष्ठावरील म्हणजेच भूपृष्ठावर आढळते, मग ते काय आहे, खनिजे आहेत, सॉरी भूपृष्ठावरील, हां भूपृष्ठावरील ज्यामध्ये माती आपल्याला आढळते, भूपृष्ठावरतीच आहे. एखाद्या वेळी दगड आपल्याला आढळतात, जंगले आहेत, साठवलेले पाणी आहे किंवा वाहते पाणी आहे इत्यादींचा समावेश ह्या भूपृष्ठावरील साधनसंपत्तीमध्ये करतोय. आता हे काय आहे, निसर्गनिर्मित, मग मानवनिर्मित म्हणजे इमारती असतील, शेती असेल, याचाही समावेश आपण भूपृष्ठावरील साधनसंपत्तीमध्ये करतोय. आणि लास्टचा आहे भूपृष्ठाखालील साधनसंपत्ती. मग ह्या भूपृष्ठाखालील साधनसंपत्तीमध्ये काय बघा, खनिजे, भूगर्भातील पाणी, तर इत्यादींचा समावेश आपण भूपृष्ठाखालील साधनसंपत्तीमध्ये करतोय. विविध खनिजे आहेत, मग त्यामध्ये लोह खनिज, मॅंगनीज, बॉक्साईट, त्यानंतर सोने आहे, चांदी आहे, त्यानंतर हिरे सापडतात त्यामध्ये, आणि त्याचबरोबर आपण ऊर्जा साधनं आहेत, मग दगडी कोळसा असेल, पेट्रोल, डिझेल, रॉकेल असेल, युरेनियम असेल, हे सगळं सापडतं आहे. त्यानंतर भूगर्भातील पाणी आहे. आपण काय करतो, शेतीसाठी विहीर खोदतोय किंवा एखाद्या वेळी बोरवेल असते किंवा आपल्या घरातसुद्धा बोरवेल आपण पाडतोय. तर म्हणजेच काय, भूगर्भामध्ये म्हणजेच भूपृष्ठाखाली हे सगळं पाणी आहे ते आपण वापरतोय. मग ते एकतर घरगुती वापरासाठी किंवा शेतीसाठी किंवा उद्योगधंद्यासाठी. तर इत्यादींचा समावेश आपण काय करतोय, साधनसंपत्ती भूगोलामध्ये करतोय. यानुसार बघा आपण साधनसंपत्तीचे वर्गीकरण 6 भागामध्ये केलेलं आहे. जे पहिलं आहे काय, तर निर्मितीनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, दुसरं आहे स्वरूपानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, तिसरा आहे प्रमाणानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, चौथा आहे मालकी हक्कानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण, पाचवा आहे जिवंतपणानुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण आणि सहावा आहे उपलब्धतेनुसार साधनसंपत्तीचे वर्गीकरण. असं विविध आधारावर आपण काय केलेलं आहे, साधनसंपत्तीचे वर्गीकरण केले आहे. Okay, thank you.